या बातमीचे प्रायोजक आहे अभिजित गव्हाणे यांचे हॉटेल गावरान तडका, सोलापूर.
मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले दक्षिण आणि अक्कलकोट तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे सर्व नेते, कार्यकर्ते, पालकवर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम दक्षिण आणि अक्कलकोटमधून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून मी सर्वप्रथम नूतन खासदारांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांचं आपल्या सर्वांच्या टाळ्याच्या गजरात पुन्हा एकदा स्वागत करावं, कारण आपल्या सगळ्यांचं जे स्वप्न आहे या जिल्ह्यामध्ये ज्या शैक्षणिक प्रवाह चालू आहे त्यामध्ये विविध असे कोर्स किंवा विविध अशा शैक्षणिक संस्था या मुंबई पुण्याला जाऊन करण्यापेक्षा या ठिकाणी व्हावं अशा पद्धतीची एक जी विचारधारा आहे ते स्वप्न आपलं साकार करण्यासाठी प्रणितीताई यांचं नेतृत्व या पुढच्या काळात आपल्याला उपयोगी ठरणार आहे आणि तशा पद्धतीचं काम त्यांच्याकडनं व्हावं अशी सिद्धेश्वर चरणी मी या निमित्तानं प्रार्थना करतो. या ठिकाणी माझ्या आधी मी जास्त बोलणार नाही, ताईंना कुठं जायचं आहे, परंतु दोन्ही महाराजांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांचं प्रबोधन केलेलं आहे, आपल्याला आशीर्वाद आशीर्वचन दिलेलं आहे. माझं आणि महादेव कोगनूरांचं जी काही ओळख झाली एक 7-8 वर्षापूर्वी त्यांनी चालू केलेल्या त्या विठ्ठल कामत ह्या अक्कलकोट रोडवरच्या त्या हॉटेलमध्ये चहा पिण्याला जायचा योग आला आणि त्या दिवशी त्यांची ओळख झाली. अतिशय लहान वयामध्ये अशा पद्धतीचा एक उद्योजक त्या ठिकाणी एका हॉटेलचा व्यवसाय चालू करतोय, सिमेंटच्या एजन्सी घेऊन त्या माध्यमातून काम करतोय आणि हे करत असताना एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं एक काम त्या ठिकाणी त्यांनी पकडलं आणि त्या माध्यमातून या ठिकाणी गेली 4 वर्ष झालं त्यांनी या दक्षिण आणि अक्कलकोट तालुक्यातील जे शिक्षणापासून वंचित राहतात किंवा शिक्षणामध्ये शिक्षण घेत असताना त्यांना अडचणी येत असतील, त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी म्हणून एक समाजाचं ऋण हे फेडण्याच्या उद्देशानं आपण काम करत असतो, पण कुठं ना कुठं आपलं समाजाचं आपण ऋण देणं, ऋण फेडणं म्हणा किंवा आपलं समाजाचं काही देणं राखतो या भावनेतून अतिशय आपल्या इन्कममधून काही भाग हा अशा समाजकार्याला ज्यांनी करायचं ठरवलं आणि गेली 4 वर्ष सातत्यानं अशा पद्धतीनं लाखो वह्या या शिक्षण क्षेत्रात काम शिकणाऱ्या मुलांना वाटप करतात. तशाच पद्धतीनं आज याच्या निमित्तानं त्या ठिकाणी सायकलचं वाटप किंवा अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना जे जे लागेल अशा पद्धतीची जी गरज भासली ती पूर्ण करण्याचं काम महादेव कोगनुरे यांनी करतायत. मी त्यांना या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि त्यांच्या माध्यमातून एक नवं नेतृत्व या दक्षिण आणि अक्कलकोटमधून फुलतंय, त्यांच्या माध्यमातून अशाच पद्धतीनं त्यांचं नेतृत्व फुलत जावं अशी अपेक्षा व्यक्त करून आज या ठिकाणी मला बोलून मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली. ताईंच्या बाबतीमध्ये आपण बघतो, गेली 15 वर्ष सातत्यानं आमदारकीचं म्हणून काम त्यांनी सोलापूर शहरामध्ये केलं आणि अतिशय ज्या ज्या विभागामध्ये ज्याची ज्याची गरज असेल त्याला आपल्याकडे बोलून त्याचे प्रश्न सोडवण्याचा प्रश्न त्यांनी केलेला आहे. आज लोकसभेच्या माध्यमातून अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या अतिशय प्रचंड मतांनी आपण सर्वांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. नक्कीच ज्या विश्वासानं आपण त्यांना निवडून दिलं आहे तशाच पद्धतीचं कार्य त्यांचं या सोलापूर आणि पूर्ण जिल्ह्याचं विकासासाठी त्यांचं योगदान होईल अशी अपेक्षा त्या बाबतीत व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.
काय थाळी, काय बेत, काय चव, ओकेच आहे सगळं. अस्सल खवयांसाठी अस्सल मेजवानी. गव्हाणे बंधू यांचे फॅमिली रेस्टॉरंट हॉटेल गावरान तडका. अस्सल गावरान चवीचं मटण आणि चिकन गावरान तडका. आमच्या येथे चिकन थाळी, मटन थाळी, जत्रा मटन थाळी, चिकन उकड, मटन उकड आणि गावरान चिकन थाळी, तेही आपल्या बजेटमध्ये उपलब्ध. सकाळी 11 ते 4 आणि संध्याकाळी 7 ते 11 आपल्या सेवेत रुजू. आमचा पत्ता रंगभवन चर्च समोर, 7 रस्ता रोड, सोलापूर. संपर्क 8552060223 आणि 9657512218.